मी जो विचार करतेय तुम्ही पण तोच विचार करताय का?
आधी आधी RUPALI. काय समीर, शोध अजून सुरूच आहे का? कोण कोण आहेस तू? स्वतःपासून पळून जाणं सोपं वाटतंय. कोण कोण आहेस तू? माझ्यासारखा दिसतोस तू. कोण आहेस? कोण आहेस तू? तू तर माझ्यासारखा दिसतोयस. तुझी लालसा, तुझी भूक, तुझं सतत कमी वाटणं मीच आहे. माझ्याशिवाय तू अधुरा आहेस. खऱ्या अर्थानं मीच तुझं पूर्णत्व आहे. भूक, हाव, ताकद, विजय. तू खोटा नाहीयेस, तू खोटा नाहीयेस, पण तू पूर्ण देखील नाहीयेस.
मी फक्त चांगलं जगण्याचं स्वप्न बघितलं ना. हा, अरे थोडा पैसा, मान, अरे समाजात थोडी इज्जत, यात काय चूक वागलो मी? हा, चूक नाही, पण तू तुझा हेतू विसरलास. तू झोपेसाठी पलंग बांधलास, पण झोपेचं काय करणार? म्हणजे म्हणजे काय म्हणायचं काय तुला? मी लोभी आहे? तू भुकेला आहेस, पण तुझी भूक समाधानाने थांबत नाही, ती भूक तुला पिळते. अरे अरे देवाने आपल्याला सगळ्या भावना दिल्या आहेत. म्हणजे बघ, प्रेम, माया, लोभ, हर्ष, उल्हास, आणि आणि त्या मी उपभोगायच्या नाही. भावना म्हणजे नियंत्रण नाहीये, भावना म्हणजे सुविधा आहेत. पण प्रश्न हा आहे की तू त्या वापरतोस की त्या तुला वापरतायत. म्हणजे तुला म्हणायचं तरी काय की अरे माझा माझ्यावर कंट्रोल नाहीये, माझं नियंत्रण नाही स्वतःवर. अरे लक्षात ठेव, लालसा ही मुळात वाईट नाहीये, ती एक ऊर्जा आहे. पण दिशा नसलेली ऊर्जा नेहमी विध्वंस करते. मग मी करू तरी काय? तू स्वतःला विचार, माझी गरज खरी आहे की फक्त तुलना? तू गरजेच्या गोष्टी हव्यासाने मागतोस आणि म्हणूनच तुला ते शाप वाटतात. शाप म्हणजे मला जे वाटतं ते खरं नाहीये का? वाटणं क्षणभंगूर असतं आणि असणं शाश्वत. तुला मिळवणं हवंच होतं, पण ते मिळवताना स्वतःला हरवणं नको होतं. मी मी नेहमी वाट बघत राहिलो, म्हणजे जेव्हा माझ्याकडे सगळं येईल ना तेव्हा शांतता येईल, पण शांतता क्षणभरही आली नाही रे. शांतता मिळत नसते, ती ओळखली जाते. आणि मिळवलेली शांतता ती गहाण ठेवलेली असते. तू भोगात रमलास, पण आनंद आनंद मात्र विसरलास. तू हवा आणि हक्क दोन्ही शोधलेस, पण उत्तरदायित्व ते तू नाकारलंस.
देवाने आपल्याला भावना दिल्यात, पण त्यावर नियंत्रण ठेवायचं ते तुझं काम होतं आणि ते तू विसरलायस. देवाने मनुष्य बनवताना मुक्ती दिली नाहीये, तो फक्त स्वातंत्र्य देतो आणि मुक्ती ही आपल्या नियंत्रणात असते, बाहेर नाही, आपल्या आत. म्हणजे मी चुकीचा नव्हतो, पण मी एकटा होतो. हो, तू मीच होतास, पण माझ्या अविवेकी रूपात. पण आता मी तुला झटकणार नाहीये, पण तुझ्यावर प्रभुत्व मात्र ठेवीन. मग आता मी स्वतः कसंही असलो तरी मला स्वीकार मिळेल? स्वतःची छाया स्वीकारलीस म्हणजे स्वतःचं प्रकाश पण देखील ओळखलं. अरे हे बघ, मी तुझ्यासारखा नाही हा. म्हणजे मी लोकांना हसवतो, त्यांना मदत करतोय. तू लोकांना हसवतोस की त्यांच्या दादेसाठी जगतोस? खरं सांग, तू लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी जगतोस ना? कॉलेजमधला स्टार, ग्रुपचा लीडर, पण रात्री झोपताना शून्य. तू नेहमी बाहेरचं रूप तयार केलंस, पण आतल्या पोकळीपासून पळालास. हाव फक्त पैशाचीच नसते, तर लोकांच्या कौतुकाची देखील असते. तुला नेहमी वाटतं की लोकांनी तुला लक्षात ठेवावं, पण त्यासाठी तू लोकांच्या सावलीवर उभा राहिलास.
काय कसा होतो मी? तू पळत होता समीर स्वतःपासून, मी तूच आहेस. ओळख तुझं खरं रूप. हो हो, माझा माझा आत्मविश्वास खोटा होता आणि मी लोकांच्या शाबासकीमध्ये माझा आनंद शोधत राहिलो. पण आता नाही, बास, थकलोय मी. छान, स्वतःला स्वीकारणं ही सुरुवात आहे, पण आता मी निघणार नाहीये, कारण तू मीच आहेस आणि आता आपण दोघेही खरे राहू शकतो.
सम्या, आदित्य, कुठे आले?
रुपाली.
हे स्वप्न आहे की शेवट? मी मेले तर नाही ना?